नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, पुरवठा निरीक्षक अन्न व नागरी पुरवठा विभाग result update काय आहे डिटेल आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर स्पर्धा परीक्षेच्या नवीन अपडेटसाठी Aspirant Time या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. बघा विद्यार्थी मित्रांनो, तुमचा निकाल पुढच्या आठवड्यामध्ये म्हणजे सोमवारपासून केव्हाही लागू शकतो. मंत्रालय पातळीवरील सर्व विभागांना पत्र पाठवलेले आहे, तुम्ही बघितलंच असेल. दोन दिवसापूर्वी जलसंपदा विभागाचाही निकाल जाहीर झालेला आहे. बघा, न्यूजपेपरमध्ये अपडेट आलेला आहे. नोकर भरतीबाबत ज्या विभागाने हलगर्जीपणा केला असेल त्यांच्यावर कारवाई होऊ शकते. सरकारने छत्रपती संभाजीनगर, पुणे, कोकण, नागपूर, अमरावती, नाशिक या विभागातून किती नोकर भरती झाली याची माहिती विभागनिहाय माग मागविली आहे. ऑगस्ट दोन हजार तेवीस ते मे दोन हजार चोवीस अखेरपर्यंत नियुक्ती आदेश दिलेल्या पदांची संख्या, परीक्षेचा निकाल लागला असून नियुक्तीपूर्वी कागदपत्रे तपासणी सुरू असलेल्या पदांची संख्या, कंपनीसमोर करारनाम्याची प्रक्रिया पूर्ण झाली आहे पण अद्याप परीक्षेचा निकाल लागलेला नाही अशा पदांची संख्या या माहितीचा अहवाल प्रशासकीय विभागाकडून सरकारने मागविला आहे. विद्यार्थी मित्रांनो, अन्न व नागरी पुरवठा विभागाचा निकाल पुढच्या आठवड्यामध्ये सोमवारपासून केव्हाही लागू शकतो आणि नगर परिषदचाही निकाल पुढच्या आठवड्यामध्ये लागेल. result लागल्यानंतर तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून कळवण्यात येईल. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर स्पर्धा परीक्षेच्या नवीन अपडेटसाठी Aspirant Time या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. धन्यवाद.